आयुष्यामध्ये आपल्याला जर काही करून दाखवायचं असेल, स्वतःचं असं काही करायचं असेल तर अगोदर सर्वांना सविस्तर समजून सांगावं लागतं आणि त्यांना प्रथम विचारावं लागतं, त्यांची परमिशन घ्यावी लागते. मग जर त्यांनी होकार दिला तर आपल्याला कोणतंही काम करता येतं. हे मुलींच्याच नाही तर मुलांच्याही बाबतीत होतं. पण फरक एवढाच आहे की मुलाला सहज परमिशन मिळू शकते, पण मुलीला मुलीला मिळत नाही. आजकाल स्त्री पुरुष असा भेदभाव राहिलेला नाही, तरी पण मुलीला आणखीन पूर्णपणे स्वातंत्र्य मिळालेलं नाही. काही काही ठिकाणी तर आणखीन मुलींना उच्च शिक्षण मिळत नाही, कमी वयात लग्न लावलं जातं. कारण आईवडिलांना असं वाटतं की मुलीचं लग्न झालं की ते त्यांच्या जबाबदारीतून मोकळे झाले. अहो पण जरा त्या मुलीचा पण विचार करावा ना. ते मोकळे होतात, पण ती बिचारी जबाबदारीमध्ये गुंतली जाते, तिच्यावरती जबाबदाऱ्या पडतात. किती अवघड आहे ना. मुलगी लहान असती तेव्हापासून ती दुसऱ्याच्या धाकात जीवन जगत असते आणि ती मरेपर्यंत दुसऱ्याच्या धाकात जीवन जगते. हे खरंच आहे. हे कोणाला पटो व न पटो. ती सर्वांचा विचार करते हो, पण तिचा विचार कोणीच नाही करत. ती पूर्ण घर सांभाळते, पण पूर्ण घर तिला नाही सांभाळत. घरात जर कोण आजारी असेल तर ती सर्वांची काळजी घेते, पण ती आजारी असल्यावर तिची काळजी कोण नाही घेत. म्हणूनच मुलगी होणं सोपं नाही असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.